करायला पैसे नाही, भानगड घेऊन कोणता इथं तिकडे. आम्ही काय बोलतो का? इज्जत प्रत्येक वेळेस सगळ्या नेत्यांची ते जणू का आपलं अं, याव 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 करायचं, घडीत बसत मंदिरात, घडीत बसत इकडं, घडीत बसत तिकडं. आता भाजीपाला एखाद्या गाड्यातच बसले, ते उठत पुढं अं, अंडे एखाद्या गाड्यावरच बसत, केळं एखाद्या गाड्यावरच बसत. तुला काय आहे का नाही? प्रेस्टीज काय आहे का नाही? स्टेटस बिटस काही इकडे केस टाकायचं जात नाही. बरं झालं आमचे वडील हुशार झाले, उशिरा काय नाही माना लागेल त्यांना. हा, उशिरा व्हायना हुशार झाले ते. अहो, आमचे संबंध येतो जरी आज वैचारिक मतभेद असले वडीवाल्याचे ना आमचे सध्याचे, आम्हाला नाही जमत एकमेकाशिवाय. तुम्हाला काय माहिती याच्या ना तिथले खटके तुटू शकते ना बोंबे तुटू शकते ना तिथले कोण कोण आणि गावडे आहेत का कोण येते, आम्ही नाही तुटू शकत, पवार आहेत नाही तुटू शकत, ते लोक धनगर मराठी नाही तुटू शकत. काय एकूण आलं आणि उगा नादी लावी त्यांच्या आता लक्षात आलं उशिरा व्हायला बरं झालं. हे छगन भुजबळमुळं आणि त्या परळीमुळे येऊन बसले आणि दिले आपला तणाव करून मराठ्याचा आणि धनगराचा घेणं. उशिरा व्हायना वडीतल्या धनगराचे अं, हुशार झाले ते कोण झाले, शेवटी नाही तुटू शकत हो आम्ही. उशिरा व्हायना ते हुशार झाले. आता हुशार झाले काय कळत आहे तुम्हाला बी चांगलं कळतं, तुम्ही मग आमच्यापेक्षा लय पुढचे आहेत. हा. ते हुशार झाले, शंभर टक्के हुशार झाले. त्यांच्या लक्षात आलं उगा हे मराठीची नाराजी नको, तरी पण त्यांचा वेगळा प्रवर्ग थर्टी एकोणीस टक्के, सत्तावीस टक्क्यात नाहीच. दलिंदर पैदास ती कुठली अशी दीडशे ते परळीवर गाड्या देते एखादी बार, त्याच्या जीवावर इथं आमच्यात मारा मारायला होतो धनगरात आणि मराठ्यात. आणि कच्ची ताकद आहे आमची, पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आहेत मग या राज्यात. आम्ही नको नको म्हणतो, तुम्ही बार बार काड्या करणार. आता धनगरांना एक कळालं ते लय चांगलं झालं की मराठ्याच्या जरी मराठा ओबीसीत आरक्षण मागत असला, धनगर जरी ओबीसीत असला तरी धनगराचा वेगळा प्रवर्ग, धनगराला सेपरेट आरक्षण दिलेलं आहे, वेगळा सातबाराचा, त्यात कुणीच येऊ शकत नाही. आणि ते त्यांच्या उशिरा व्हायला लक्षात आल्यामुळं ते आता म्हणाले उगाच फुकट भांडण मराठी विकत घ्यायचं नाही. हा, मराठ्यांनी विरोध केला तुम्ही आमच्या अंगावर या. मी सरळ सांगतो, आम्ही जर म्हणलो तर धनगर लिस्टीतून आरक्षण द्यायचं नाही, मग तुम्ही आमच्या विरोधात. आम्ही जर तुमच्या आंदोलनाला विरोध केला मग तुम्ही आमच्या विरोधात. आम्ही तुम्हाला काही बोलत नाही, पण बळच अंगावर येता म्हणजे ही कोणती भाषा आहे? तिकडं ताकद लावा ना पंढरपूरला, ते ते लेकरं बसलेत ना मराठी तुमच्या मागे ते ताकदीने, ते नाही. आणि इकडे उलट भांडण विकत घ्यायला निघायचं तुमच्याकडे, आणि इकडे ते चिखला चिगळी लावून त्याच्या दोन जातीत भांडणं लावून व्हायचं मोकळं. भांडणं कसं काय लागतं? मी इतके दिवस होऊन दिले नाही तुम्हाला, आज पहिल्यांदा सांगतो मी. वडीतून डायरेक्ट रस्ता आहे पलीकडे पंढरपूर या अंबडला जायचं असतं डायरेक्ट रस्ता आहे. आम्हाला जर आम्ही खुनशी असतो मुद्दाम कुठं नाही करायचं, मधून गाडी घातली असती, कारण तो रस्ता आहे.
तो रस्ता आहे, पण नजर चुकीनं एखाद्या जर धक्का लागला तर म्हणत असत मराठ्याच्या गाडीने मुद्दाम धनगराला धक्का लावला म्हणत असतो. म्हणून सरळ गाडी आणखी मी तेरा महिन्यात घातली नाही. मी गाडी पोलाच्या खालून घालून इकडून पंपाकडून घालतो अशी आणि मग अंबडला नेतो. का त्या मला एकमेकाच्या अंगावरती नाही जायचं. जायचं म्हणलं ना मग तिथं माग पुढे सरकत नसतं मग. हा, तसं तुम्ही खुनशेनच वागणार असलात ना मग कुठून मी घालीत असतो पाहिजे. आतापर्यंत त्यांचं आंदोलन भासलं तर आम्ही पुलाच्या वरून जातो, पुलाच्या वरून नाही जायचं त्यांच्याकडून, नाही धक्का लागला पाहिजे कोणाला. नाही लागला तरी म्हणू शकते मुद्दाम लागला. गाडी येणार असली तरी मुद्दाम शादी नका जो पोरं जा लांब. एका चार दिवसाचं आंदोलन असतं. आपले संबंध पिढ्यांना पारखे. आणि माझ्या मतानं धनगराचे आणि मराठी महाराष्ट्रात वैरच नाही बुवा, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. माझ्या जन्मापासून मला दिसलं नाही. हा, ते ज्या नेत्याला घोडे लावतात ना त्याला आम्ही लावतो. ते त्यांचं ज्याचं पटत नाही ना त्याचं ना आमचं तरी कुठं पटत आहे. पण हे मधीच काय आणलं तुम्ही? आम्ही आरक्षण मागतो कोणचं, तुम्ही भांडणं करता कोणची, हे मधीच काय आणलं तुम्ही मराठा धनगराचं? जे काय त्याचं नाही बघू ना. आणि समजा तुम्ही असंच करत राहिले आणि उद्या त्याला मग आम्ही बी ठरविलं आता हे ऐकतच नाही, जाऊन धनगराला विरोधच करायचा एसटी आरक्षणाला, मग जमन करायला किती वाईट वाटेल तुम्हाला, मग किती वाईट वाटेल. मी आज महाराष्ट्राला धनगर बांधवाला सांगतो, मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलू नका म्हणा. मराठ्यामुळं आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही, फुकट भांडण इकत घेऊ नका. हे गोरगरीब धनगर बांधवांनी तुमच्या नेत्यांना सांगा, कारण आम्ही तुमच्या विरोधात नाही, आम्ही तुमच्या आरक्षणाच्या विरोधात नाही. आणि आम्ही जरी ओबीसीतलं आरक्षण मागत असलो तरी तुमचा वेगळा पर प्रवर्ग धनगर बांधवांनो देव जरी आला तरी तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्यामुळे. तुमचे हे एक दोन नेते फुकट भांडण विकत घ्यायला लागले, त्यांना समजून सांगा. ही माझी मायबाप धनगर बांधवाला विनंती आहे. त्याला त्याला म्हणू नका, विनंती करतोय मी. ते डरण फुरण टाकीत असतात काही जण, ते तसलं टाकायचं नाही. आम्ही विनंती करायलो, तुम्हाला त्रास झालाय, आम्हाला त्रास झालेला आहे सरकारकडून, त्यामुळे तुम्ही ते नेत्याला कसं सांगा, कारण ते छगन भुजबळ परळीवाल्याचं ऐकून विनाकारण आंदोलनापुढे आंदोलन येऊन बसणं योग्य आहे की? तुम्ही आधी नंतर बसायचं कधीतरी. म्हणून धनगर बांधवाला विनंती, नाहीच ऐकलं आम्ही सुद्धा मग तुमच्या आरक्षणाला विरोध करू शकतो. हो बस, आता आमची पण सहन करायची क्षमता संपली.
सरकारशी काय सुरू आहे तुमचं? काय बोलणं झालंय कोणाशी किंवा सरकारकडून काही निरोप आलाय काही माहिती?
हालचाली तर तेरा महिन्यापासून कोणाचं कुठं काय हालत आहे काही मिळत लागा, त्याला काय करू आम्ही?
नुसते हालचाल चालू आहे, पण कवाशी कोणाचं काही हालत आहे त्याला आम्ही काय करतो. रात्री तेवढं बोलणं झालंय, बघू काय करते ते म्हणून सलाईन बी घेतली, काढून बी टाकले. आता शब्द पाळा, बघू एक दोन दिवसात काय कडक होणार या बारे, कठोर उपोषण होणार. हे तडी काय म्हणते ना त्याला, तोडीस तोड होणार एकमेकाला. आता होऊ द्या, तोडीस तोड होणार.
सरकारने आश्वासन दिले रात्री जे अ, प्रतिनिधी तुमच्याशी बोलले त्यांनी
हो करू म्हणलेत, मग आता काय करतो काय एक दोन दिवसात बघू.
किती दिवसात वगैरे काय
आणि फडणवीस साहेबाला म्हणणं आहे आमचे, दोन तीन दिवसात दिली संधी तुम्हाला, राजकीय भाषा बंद केली, नाही जायचं मला राजकारणात, ते पाडापाडी गेली खड्ड्यात, उभा करायचं संपलं, राजकीय भाषा बोलत नाही.
काय
तुमचं म्हणणं आहे ना, आता तुम्ही मराठ्यांना आरक्षणच्या सगळ्या मागण्या, कारण मराठा आणि कुणबी एक हे त्र्याऐंशी क्रमांकाला अंमलबजावणी करून टाका, मोकळे व्हा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करून टाका, मोकळे व्हा. ज्याची नोंद सापडली कुणबीची त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा शब्द आहे तुमचा, करून टाका. हैदराबाद, सातारा संस्थान, बॉम्बे गव्हर्नमेंट तिन्ही गॅजेट लागू करून टाका लगेच. सरसकट केशी घ्यायचे शब्द दिलेले, सरसकट केशीच मागे घ्या. शिंदे समितीला रात्रंदिवस काम करू द्या. ई डब्ल्यू एस रद्द विनाकारण केलं तुम्ही, ते लागू करा. केंद्रात बी रद्द आहे ते. तुम्ही ज्या मागण्या तुमच्याकडे लिहून दिल्या जातात ते बरोबर वाचित बसण्यापेक्षा तुम्ही हे अंमलबजावणी करा. ते राजकारण तुम्हाला लकला काय देणं घेणं नाही मला राजकारणात. मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. आमचं ध्येय होतं आरक्षणासाठी आम्ही मराठा एकत्र आलो होतो आणि आमचं आम्हाचं ध्येय पूर्ण करा. फडणवीस साहेब म्हणून सांगतो, आम्हाला काही गरज नाही राजकारणासाठी. पण नाही दिलं ना तुम्हाला सांगतो, मग आपल्या नावाने बॉम्बलायचं ना भाऊ. हा इतकं भयंकर त्यांना पोर मग दोन हजार चोवीस ला, आणि मग तर तुम्हाला सुधरून देणार नाही कोणाला. तुमचं गणितच बिघडून टाकीत नाही बघा.
तुम्ही जे आत्ता म्हणले पाडापाडी आणि उमेदवार देणार नाही, ते थोडंसं क्लिअर करा. म्हणजे तुम्ही तो घेतलेला निर्णय
अहो आता राजकारणात जायचं म्हणजे उभं राहायचं आणि पाडायचं काय राहायला क्लिअर करा.
नाही, पण तो तुमचा आई- जर दिलं नाही दिलं तर ते क्लिअर करा.
आणि मग ते तर सांगितलंच ना, असं काय संधी दिली म्हणतो फडणवीस साहेबांनी. मी ते काय म्हणते तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्हीच म्हणता पुन्हा सांगता पुन्हा सांगता. फडणवीस साहेब काय म्हणते, जरांगे पाटील राजकीय भाषा बोलायला लागले, त्यांचा फायदा दुसरा झाला. आता तुम्ही नाही फायदा केल्यावर त्यालाच फायदा होणार ना, उघडच आहे ना. तुम्ही फायदा केला तर समाज उघडा डोळ्यानं बघतो राव, कोणी फायदा केला त्याचा फायदा होतो. इथं सरळ सरळ करेन, या सरपंच काम नाही केलं लोक पाडून टाकी देते सरपंच, काही कामात नाही म्हणते ते. दुसरा आणते. राजकीय भाषा बोलायचं नाही बोलत, बंद. आता आरक्षण देणार ना फडणवीस साहेब, मी राजकीय भाषा बंद केली बोलायची, आता आरक्षण देणार ना.
सगळं बंद. मला माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं, मला नाही जायचं. मी तर आज नाही म्हणत, पहिल्यापासून नाही. आता तुम्हाला संधी, मी उपोषण करून संधी दिली असं पहिला म्हणतो संसार समाज म्हणतो उपोषण नाही करायचं, फक्त सांगा काय करायचं. एवढा गठ्ठा एक माग असून माज लेवून करीन माणूस, माज लेवून कोणी या समाज जाईल. हा डायरेक्ट म्हणला असता तर समाज म्हणतोय ना पाडायला सांगा ना, झोपा करायला सांगा, त्याचा काहीच पाडतच नाही, धना धन निवडून आणतो म्हणतोय ना समाज, फायदा उचलेल ना राव माझ्या इतका पागल असेल का तुम्ही? तरी मला समाजाला त्यात नाही न्यायचं, मला नाही जायचं. तरी मी जीव जाळायला लागलो, रक्त जाळायला लागलो आणि पुन्हा संधी दिली. बाबा मी नुसतं बोललो नाही तर उपोषण करून संधी द्यायला लागलो. माझा जीव पणाला लावला नाही, जीव घना प्रवास सुरू झाला साहेब माझा. हो हे सोपं नाहीये. मला दोन दोन घंट्याला चक्कर येते, तरी मी संधी दिली फडणवीस साहेबाला. आता तुम्ही फडणवीस साहेब तुम्हाला संधी आहे, माझ्या सगळ्या मागण्या याला अंमलबजावणी करा. मला राजकारणात जायचं नाही, तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभ. पण आता हे उघड्या डोळ्यानं मराठा समाज बघतोय माझा आणि भाजप मधला गरीब मराठा बघतोय. जर तुम्ही आता फडणवीस साहेब नाही दिलं तर तुमच्या पक्षातल्या भाजपासहित सगळा मराठा मानणार आहे. दोषी फक्त फडणवीस, मुद्दाम देत नाही. एवढी मोठी संधी दिली मरूस तर मी बसलोय तरी देत नाही. आणि याला जाणून बुजून मराठीचा वाटोळा करायचा. तो आडाव पडतोय, मराठ्यांना त्रास देतोय, ते संदेश जाणार आहे. आणि तुम्ही जर नाही दिलं ना फडणवीस साहेब, अहो खेळ खाला बॉम्बलाच ना आपल्या नावाने सगळं गणित बिघडणार. दोन हजार चोवीस ला एक काय येऊन देत नसतो. हा
तुम्ही राजकारणात उतरणार जर मागण्या मान्य झाल्या नाही.
आणि मग काय करू, मोकळं सोडून देऊ का त्याला? हिंडायला कोणकडे बोकड हिंडल्यावर
तुमचे लक्ष्मण हाकेंचे यांचे उपोषण सुरू झालं, पण त्यांची स्ट्रॅटेजी बदललेली दिसते आता. मुख्यमंत्र्यांना जास्त टार्गेट करतो, तर तुम्ही फडणवीसांना टार्गेट करता आरक्षणाच्या बाबतीत.
नाही नाही, ते मला त्याचा प्रश्न बी करीत जाणार. खरं सांगतो तुम्हाला, आंदोलन पुढे आंदोलन येऊन बसायचं आणि काय ते मारतांची आम्ही थुकतो तुमच्या नावाने नाही ना, एक शब्द काढा तेरा माहिती तुमच्या विषयी नाही, तुमच्या नावाने थुकत नाही तर काय थुकासाठी तुला काय उपयोगात असलं तर? आणि त्यांनी कोणाला टार्गेट करू, मला काय करायचं? मुख्यमंत्र्याला कर, कोणाला कर, आपल्याला तसला राग नाही. आपल्याला वाईट कोणतं वाटतं? ज्या धनगराचं आणि मराठ्यांचं काहीच नाही. कुठलं की बुळग पोरग असतं बघा संडास लागलेले, ते बुळग कवा उठत बिघडते, खूप हागत की पळलं, खूप हागत की पळलं, तसलं नाद लागला राव. उठलं की मी येतय बसतो, येतय बसतो. आणि दुसरं बघ ना काही काम तिकडं असं ना दुसरं काही लेकरं मरायले ती एस टी आरक्षणातले त्यातले. बरं आम्ही तुमच्या एका बी धनगराच्या नेत्याला नाही विरोधक मानलं, एका बी. ते छगन भुजबळ नाश करतोय सगळं. आणि ते आता नवीन नवीन एक परळीचं उठले, दीडशे गाड्या तिथे इकडून तिकडून कोण गोळा करीत असताना याच्याकडून काही त्याच्याकडून काही, ह्या कॉन्ट्रॅक्टर काही त्याच्याकडून काही, धाव धाम धडप धाम धडप करून इकडून तिकडून गोळा करून देते तेवढं आपल्याला कळत नाही का आपण बसणाऱ्याला? नाही बाबा, धनगर हा आणि मराठा याच्यात काहीच वैर नाहीये कुठंच, पहिल्यापासून नाही, नाही राव कुठंच नाही, मला कळतंय तसं नाही. हे उगाच आता आरक्षणाला धक्का लागत नाही, नाही तरी इकत भांडण घेते सगळं आणि काय आहे तर काय होईल, बसणार आणि बसला तर बसला, बस खुशाल, आमचा काही विरोधच नाही. लोकशाहीचा अधिकार खुशाल बस, वाद लावायचा नाही फक्त ध्यानात ठेवा. बस झाला तेरा महिने ऐकला आता, अजिबात वाद लावायचे नाही. आणि आमचे वडीतले धनगर हुशार झाले, उशिरा व्हा हे लय चांगलं झालं आमच्याकडे, माहिती आहे का? अहो त्यांना कळून चुकलं हे आमदारके भामदारकीसाठी करीत असून सभापती सभापती होईल ते ना आपल्या इथं आमचं जीवन राव आज थोडा आहे का? त्यांचं आमचं शिवाय नाही धकत, आमचं त्यांच्या शिवाय नाही धकत. आज ते नाही चार दहा महिन्याचे मतभेद म्हणजे काय वर थोडं आहे. याचा काय फायदा आहे धनगराला? काय कळत नाही काय फायदा आहे. तर धनगराला आरक्षण मिळालं ना आणि मराठ्याला विरोध करायला लागलं. धनगराला आरक्षण आहे, जे आरक्षण आहे त्या मराठ्या येऊ शकत नाही कारण ते वेगळा प्रवर्ग आहे. ते धनगरांना आमच्या वडीच्या कळालं हे तरी लय चांगलं झालं, उशिरा का कळालं? आणि ते हुशार आहे तसा, पण त्याला ते लवकर आधी टाकलेला गेम लक्षात नसून आला. माणसाला भुरुळ जे पडतं म्हणतात ना, ते राजकीय भुरुळ त्या भुजबळाने टाकल्यामुळं ते फसले असते त्याच्यात. ते करा मराठ्याच्या आरक्षणाला विरोध, त्यांना वाटत होतं अगोदर की धनगर आरक्षणाला धक्का लागत, नंतर त्याच्या लक्षात आलं असं जरी मराठा ओबीसीत आला तरी आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही. काय लोक भांडण निकत घ्यायचं आपण, त्यांचा वेगळा प्रवर्ग. एन टी व्हिजन धक्काच लागत नाही मराठ्यांना. आणि भांडायला कोणी तेच, जो धक्का लागतो तो भांडायला आला ठीक आहे भाऊ, ज्याला धक्का लागत नाही तो भांडतो. मग धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तो आमच्या भांडत, आणि ज्याच्या आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही तो आमच्या भांडत नाही. म्हणजे बघा परिस्थिती आज. आणि बरं आमच्या सरकारी नोंदी आहेत, गॅजेट आमचे त्र्याऐंशी क्रमांकाला आम्ही नोंदी सापडल्या. तुम्ही कसं काय म्हणता आम्हाला देऊ नका, हे कसं काय पटतंय तुम्हाला? कसं काय पटतंय तुम्हाला? धनगर आणि धनगड एक आहे, मग मराठा कोण बी एक नाही का? आम्ही आडू चालतो का असं नाही, आम्ही सरळ चालणारे लोक आहेत, कोणाला आड पडायचं नाही. आणि तुम्ही आड पडत आहात याचा अर्थ मग आम्हाला बी काही सहनशीलता आहे, बघू जवळ सहन होतं त्यावर बघू, होऊ दे मग व्हायचं.
धनगर समाजाला मराठा धनगर समाजाला मराठ्यांच्या अंगावर घालण्याचं काय षडयंत्र आहे?
अरे लयच मोकार हे होते धनगराला मराठ्याच्या अंगावर षडयंत्र घालायचं हे जे तुम्ही म्हणताय इतकं मोकार आहे ना ते ते येवल्याचं, त्याला कळून चुकलंय आपलं काय होणार आहे, आणि त्याला दुसरं कळून चुकलंय मराठी आरक्षणात जाणार आहे.
तरी बी मग काय करायचं शेवटी ते दंगली लावायचा प्रयत्न करा आणि फडणवीस साहेब देणार. बघा आता मला राजकीय भाषा बोलायची नाही, त्यामुळे मी राजकीय शब्द वापरणार नाही. मला मला बोलायला लावू नका आंदोलन होत. हा, मला राजकीय भाषा मी सामाजिक म्हणून आहे. मी बी आता फडणवीस शाकाहारी शाकाहारी सारखं झालं. मी शाकाहारी म्हणजे सामाजिक झालो दोघं बी. फडणवीस सामाजिक, मी मनोज जरांगे सामाजिक. फडणवीस बिचळल्यान झाला की मनोज जरांगे बिचळल्यान झालं, असं आहे ते गणित उलट सुलट आहे आम्ही दोन का होऊन देऊ दुसऱ्या बार होऊन देऊ, एवढे बार सोडून देऊ.
पण हैदराबाद गॅजेट लागू करावं तुमची मागणी आहे, मात्र
हैदराबाद बाबा तुम्ही एक घेतात आणि ते वर एकच लई येतात बघा.
तिन्ही गॅजेट तिन्ही गॅजेट तुम्ही म्हणतायत लागू लागू करण्यात यावं, मात्र हे तिन्ही जे गॅजेट आहे ते लागू करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना नाही असं आहे.
हा, याला म्हणजे माणूस बघा. मग कोणाला पंतप्रधान कोणाला यार हुशार माणसं नाही बोलत मी. आपलं अडाणी अडाणीचा कारभार चाललाय. ते छगन भुजबळ अडाणी, मी अडाणी, तो म्हणतो मी चौथी नापास छगन भुजबळ, आणि ते तिसरे नापास, आणि दोघं आहे का नाही, दोघं सारखेच हो केले. चलो म्हणा दोघं इतकं हुशार लोकांना डोकं लावायचं नाही. मध्ये एक आमचा अभ्यासक आलता बघा आता मध्ये, तुम्ही ऐकलं की नाही काय माहित, आलता एक अभ्यासक आमच्या मध्ये. तो खूप असं असं सांगत होता की मनोज जरांगेमुळं नुकसान झालं, नामुक झालं, मराठवाड्याचं झालं, आमचं झालं, त्यांचं झालं, आंदोलन भरकटलं. त्याला पत्रकारांनी विचारलं का भरकटलं, ते म्हणे राज त्यांनी राजकीय निर्णय घेतला म्हणून भरकटलं. ते म्हणे ते हुशार बांधव आहे आमचे, गोरे गोरे गुमटे आहेत ते, गोरे गुमटे आहेत, इकडून लाल आहेत आणि इकडून थोडे काळे पाडले, लाली लावण्यात तुला का त्यांच्या, त्यामुळे ते गोरे गोमटे होते थोडे. ते म्हणले भरकटलं आंदोलन राजकारणाकडे गेलं. आणि तेच महाशय मला राजकीय तिकीट मागायला आले खासदार दोघ जण, दोघातून लगेच म्हणले कोणाला एकाला द्या म्हणले, नाव नाही घेत टायमाला नका बघू टायमाला सांगा, पण ते लगेच त्या टायमाला म्हणले होते दोघं संघच आल्या, जे भरकटलं म्हणले का आंदोलन ते दोघं आले, ते म्हणले खासदार तिकीट द्या मला दोघापैकी एक कोणाला. आणि त्या टायमाला नव्हतं भरकटलेलं, मग मग नव्हतं भरकटलेलं. त्यातलं एक महाशय शिक्षण सम्राट होता, तो लगेच दुसरा प्रश्न काय करतो बरं गमता पंधाड मिशा बरं का, लगेच तो म्हणतो आमचा एक जण इकडून म्हणला हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थेचं गॅजेट लागू करा, तटकून उठला. त्याला गॅजेट नाही म्हणत, त्याला गॅजेटियर म्हणतात. गॅजेटियर म्हणा, काय गॅजेट आणि गॅजेट म्हणलं आम्ही अडाणी लेकर गॅजेट म्हणलं मग काय फरक पडत तुला. ते शिक्षण सम्राट होते दणके उलट सिगरेट फुटतो
पाटील, धनगर आरक्षणाचं आंदोलन धनगर आरक्षणाचं आंदोलन एवढं पेटलेलं असताना पण जे धनगरांचे नेते भुजबळ साहेब हाके कुठलाही इतका शब्द पण काढत नाही.
डोंगा कोण सिगरेट ओढी नाही. मी ओबीसी सांगितलं ना, मी ओबीसीच्या एकाही नेत्याला आतापर्यंत विरोधात मानलेले नाही, कधी मानणार पण नाही, कधी मानणार पण नाही. छगन भुजबळ सगळ्याचं वाटोळं करणारे छगन भुजबळ आहे. त्याच्यामुळं बाकीच्यांना मी एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला किंवा गाव खेड्यातल्या ओबीसीला मला फक्त दुखावलेलं दाखवा, त्या दिवशी मी आंदोलन तुम्ही म्हणता ते ऐकायला तयार, आंदोलन म्हणता ते ऐकायला तयार. हे काय मग मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, धनगर असू द्या, बारा बलुतेदार असू द्या, अठरा पगड जातीचे बांधव असू द्या, एकालाही गाव खेड्यातल्याला दुखवायला दाखवा आणि धनगरांच्या नेत्याला दुखवलेला दाखवा. एकाही तुम्ही बळच अंगावर येऊ नका, एवढं माझं म्हणणं आहे. मग आमचे सुद्धा सहन करायची कॅटेगरी संपू शकते. एकाला टार्गेट आहे तो छगन भुजबळ सगळ्याच वाटोळ करतो ते. नाही धनगराला खाऊन दिलं त्यांनी, नाही ओबीसीला बारकाला खाऊन दिलं. हा काय म्हणणं आहे कोणाचं? अख्खा मग आम्हाला ओबीसी त्यांनी एकट्याने खाल्लं. तर खरं बोलत नाही तरी तुम्ही नाही सुधरून देत ते कोणाला, असलंय ते. आम्ही कसले का खाणार, अडाणी मुडाणी येडे मुडे आम्ही कसे का खाणार? हा आम्हाला कपडे नाहीत, आम्ही उघडे पडतो, पण आरक्षण येडवाकडे दिलं का नाही? आम्हाला अक्कल नाही, बेअकलीत आणि हा उलीतले भाणे दिले का नाही जातीला? जात मपली एक केली का नाही? मग आपल्या जातीला दीड कोटीला आरक्षण दिलं की नाही? मी भंगार आहे, आम्ही येडे आहेत. हा आम्हाला काय कळत नाही, आम्ही टकोऱ्यावर चालवतो, तुम्ही काय पायावर चालवता, आम्ही टकोऱ्यावर चालवतो. हा काय आम्ही काय कसले काय आम्हाला नाही गॅजेट म्हणता येत, पण लागू करायची प्रक्रिया आणली की नाही? तुला मग गॅजेट प्रियर here टिंगर टांगर तुला सगळं बोलता येतं बोच्या, पण तुम्हाला सांगा तुम्हाला सगळं येतं. काय केलं तुम्ही आता बोल? चाळीस वर्ष पुस्तकं वाचू वाचू तुम्ही कंबरळ झालं तुमचं सगळं, दाताडं नाही राहील तोंडात तुमच्या, नुसत्या गोण्या आणि त्याच्यात कोंबिले पुस्तकं कामा धामाच्या नुसते लोकांना घेतात गोणीभर पुस्तक वाचत. काय वाचित रे भंगाड्या? काय केलं रे चाळीस वर्षात तो? गरीब गुरीबाचे हे लेकरं लढे, बांधावर काम करणारे बिचारे लेकरं हे स्वतःची चटणी भाकरी खाल्ल्यात, दिलं ना थोडं ना. तुम्ही इतके दिवस वाचले, काय आलं तुम्हाला एकामेकावर चढून घालण्यापेक्षा, लोक भांडणं लावण्यापेक्षा, आंदोलन बसण्यापेक्षा काय आलं आयुष्यात तुम्हाला? अरे कधीतरी मानायचं शिका, मोठं मन दाखवा. तुम्ही जर खरंच अभ्यासक असताना मराठीचे, तुम्ही खरंच मराठीचे बुद्धिजीवी लोक असताना तर माना की चला रे हे लेकर येडे मुडे लेकर लढायला लागलेत, हे गावरान लढाई आहे, रा हुशार आपले त्याच्यात उभा, गावरान पोराची लढाई आहे, रा रे हुशार बुद्धिजीवी पोरा माणसं आपण उभा. कम म्हणाल रे काय पोट जळा लागलं तुमचं एवढं, कमून पचणार मी तुम्हाला? काय श्रेयासाठी मरायला लागलं तरी नुसते श्रेय श्रेय उभ्या आयुष्यात तुम्हाला काही नाही करता आलं.
आता काही काही जर व्हायला लागलं तर राहायला पाहिजे उभा. गोर गरीबाचे लेकर लढत येतो तर म्हणून पचवणार आहे मी तुम्हाला, गरीबासाठी लढतोय म्हणून म्हणून ना लढणार आहे मी गरीबासाठी. हा काय करायचं करा श्रीमंत मार्ग जा चला. मराठीने मोजीत गरीब आहे तुम्हाला, चला खोटा नाही गरीब मोजीत. गरीब का थोडे आहे का तुम्ही? तीन एक टक्के श्रीमंत ह्याचा खाल्ल्यासारखं खाते ना तुम्हाला तीन टक्क्याला हे सत्त्याण्णव टक्के मराठी तोंडी लावायला पुरणार नाही तुम्ही. नका नादी लागू गरीब मराठी. गरीब मराठी हो काय भ्यायची गरज नाही कोणाला. स्वतःच लेकरं मोठं करायसाठी कांबीर उभा राहा. मी आहे ना फटफट इथं येऊ दे कोण कोण चाल. झालं का? धन्यवाद.
आता कसं आता कसं लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
आणि आणि उगाच काय बरं का ते छगन भुजबळ लावले भांड पत्रकार बांधव विनंती, उगाच तिकडे जाय इकडे तिकडे जाय इकडे लय लय पळापळ करू नका तुम्ही. हा उगाच काय टंगड्या मोडून घेता उगाच उगाच काय तो खायचं काम. हा त्यांना काय विरोधक मानित नाही आम्ही. उगाच ते ते बधीर डोक्याचं झालंय तिकडे. ते कसं दिसतंय सध्या बघा ना तुम्ही, कसा झालाय तो माणूस तुम्ही बघा सध्या. काळा निळा पिवळा सगळे रंग त्याच्या अंगात घुसले जातात ते सरडेसारखे. त्याला काय करावं काही सुचना उगाच काय. कारण ह्या प्रश्नावर काही मी उत्तर देत नाही, त्यांना मी काही विरोधक मानत नाही. फक्त त्यांनी आंदोलन नाही बसवायला पाहिजे आणि मराठ्याची नाराजी धनगरांनी उगाच अंगावर नाही घेतली पाहिजे, कारण आम्ही त्यांना विरोधक मानत नाही. त्याच्यामुळे तुम्ही आपल्याला पळापळी करू नका. त्या प्रश्नावर उत्तर मी देणार नाही, त्यांना विरोधक मानल्या नाही. तेव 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 मुळ्यात प्राणी, मुळ्यात प्राणी तेव त्याचा या काही मुळ्यात थांबत जात कोण कोण खाजवत या काही तुंबळीचं झालंय वाटतं त्याला.
ते बोलले तर बोलले.
चलो धन्यवाद.
राजू अरे राजा
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
गेलं कोणतरी
नाही नाही लेपल काढले ना सगळे ते बारीक
हे पण एक.
बघू नका.
रोका तुम्ही.